सर्वांना या पवित्र होलिकोत्सव आणि रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या निमित्तानं आपल्या मनातील जो काही विचारांमधला द्वेष आहे, राग आहे, मत्सर आहे, ही भावना त्या होळीच्या आगीमध्ये जळून जावो आणि लोकांप्रती तुमच्या मनामध्ये समाधानाची, आनंदाची, लोकांचा उत्कर्ष व्हावा, लोकांचं कल्याण व्हावं, ही भावना लागो, या शुभेच्छा मी व्यक्त करतो. सण आहे या होळीचा आपण पाहतो की ह्या वाईट विचारांची होळी झाली पाहिजे आणि चांगल्या विचारांची आपण प्रेरणा घेऊन आयुष्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे रंग कसे भरता आले पाहिजेत, आनंदाचे रंग, समाधानाचे रंग, सुखाचे रंग, समृद्धीचे रंग हे भरण्याचा प्रयत्न आपण इथं केला. आपल्या जीवनामधून व्यसने जी आहेत त्या व्यसनांची होळी करायला आपण शिकलं पाहिजे. ही होळी आपल्याला शिकवते की जीवनामध्ये अनेक माणसं भेटतात, जी माणसं रंग बदलणारी भेटतात आणि आयुष्यामध्ये रंग भरणारी माणसं भेटतात. तर या रंग बदलणाऱ्या माणसांपासून आता सावध राहायचंय आणि आपल्या आयुष्यामध्ये रंग भरणाऱ्या माणसांपासून प्रेरणा घेऊन त्या माणसांना जवळ करून ती माणसं जोडून आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी आपल्याला शुभेच्छा देतो. मी डॉक्टर राजेश इंगोले, सांस्कृतिक समिती प्रमुख, महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन, सर्व अंबाजोगाईकरांना या होळीच्या आणि रंगोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.